हॅलो, तर मित्रांनो, इथं मी बल्ल्याला घेऊन आलेलो आहे. आणि बल्ल्या हाय कर.
हाय आई.
बल्ल्या अजून तिच्या मामाच्याच घरी आहे. चल, तर आम्ही चाललेलो आहे. बल्लू चला.
एक लवकर दे.
हम्म चला चला चला. तर आम्ही थोडं दुकानला चाललेलो आहे बल्ल्यासोबत.
जातो मी एक लवकर.
तर बल्लू चला चला चला. वास.
ए बोल नको.
ए ए इकडे बघ, इकडे बघ.
नको नको.
नान्या ये लवकर.
नको.
काय म्हणते?
हॅलो चल.
कोण चालतंय? आलो
तिथे लोक चांगलं.
शी आहे का?
हा मी तू पाहू का?
होय
हा ते बघ.
होय.
आमचं नाही काय
तर मित्रांनो, इथं आम्ही आलेलो आहे शुभकलश सोसायटी. तर शुभकलश सोसायटीच्या ह्याच्यामध्ये आलेलो आहे. तर बल्ल्या चाललेले आहे गार्डनकडे खेळण्यासाठी. पण बल्लू, तर माझं म्हणणं आहे पाऊस येतोय, तर पाऊस तर खूप लागलेला आहे. आणखीन तसं ऑलरेडी इथं जर बघायला आलो आम्ही तर <clears throat> बल्लूची गडबड चाललेली आहे इथे. तर बल्लू काल म्हणत होती <clears throat> डॅडींकडे जायचंय, त्यामुळे मी आज आलो इकडे. तर बल्लू, अगं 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 घसरलं पाय. पण बल्लू अगं सगळं ओलं आहे बघ. तर मित्रांनो, इथे खूप गार्डनिंग खूप छान आहे. आणखीन हे पण झाड थोडंसं मोठं झालेलं आहे, खूप दिवसांनी आलेलं आहे. आपला पण इथेच फ्लॅट आहे इथे. आणखीन इथे जर बल्लू बघितलं तर बल्लू इथे आहे. तर बल्लू, स्वामी समर्थ जय जय. हम्म तर बल्लू, तर तू तुझं म्हणणं काय आहे?
हा
तर आपण कुठे चाललोय? बल्ले, हे सँडल तुझे नवीन सँडल जे आहे ते कसं आहे, म्हणजे चांगलं आहे ना?
हा चांगले.
तुला आवडलं का? वरती बघ ना, तुला आवडलं?
हा आवडलं.
आणि तुझं म्हणणं काय आहे?
माझं म्हणलं दिवाळी दिवाळी.
कुठे? होय, बर.
हा
आणखीन आता इथे बाळा खेळायला ना, हे बघ बाबू, इथे खेळायला तर हे खूपच हे आहे का, ओलं झालंय सगळं पावसाने. हे बघ, ओलं झालंय का? होय ना न्या? अगं बाल्या नको, हे बघ इथं ओलं आहे सगळं. शी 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 पिल्लू, ओलं आहे ग.
तिथं बसतो का?
अगं ओलं आहे, पॅन्टा खराब होतील तुझ्या. कोणी बघ आलेलं नाही कोणी आज. ऐक ना, तुला सांगतो. तर मित्रांनो, इथे आम्ही आलेलो आहे. तर बल्ल्याचे हात पूर्णपणे, तर कुठे बसायचे?
बस.
कुठे?
हा
याच्यामध्ये. ए बल्लू, बल्लू ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
हा हा काय कर
हे हे नान्या, बाबू थांब, पॅन्ट ओली होईल तुझी. मित्रांनो, इथं बघितलं तर bela खूप मजा करायला लागलेली आहे. आणि बल्ल्या हे याच्यामध्ये उभा राहिली, याच्यामध्ये याच्यामध्ये
हा.
तर पटकन bela इथे या सर्कलमध्ये उभा राहिलेली आहे. तर बल्ल्या अजून ये, अजून कुठे, अजून कुठे? तिथे जायचं आहे तुला? अगं बाबू ते ओलं आहे ग.
नाही.
वा, इकडेच इकडे इकडे इकडे. ची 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 आई शी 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 शी. बापरे बल्ल्या, याच्यातच घसरून हे झाली.
बसून आली.
हम्म.
दे ना कपडे, दे ना मला कपडा.
अरे रुमाल नाही माझ्याकडे बाबू, मी विसरून आलोय रुमाल. तू आणला नाही?
दे ना.
तू आणला नाही?
आणा ना दुकानात.
इकडे बघ, इकडे बघ, दे आणतो तिकडे. धर, हे धर, हा धर, हा इकडे बघ ना वरती.
हाय. ते द्या ना.
हे बघ, हे बघ बल्ल्या. आई
देवला शिवाय शिवाय ना.
तर अरे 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 माझ्या बाबूच्या काय लागलं ग? असे कर ना, असे कर ना. हम्म, हम्म.